नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपले Active Karishma YouTube channel. बघा, अंगणवाड्यात केवळ पोषण आहारच नव्हे तर आनंददायी शिक्षणाचे धडेसुद्धा भेटणार आहेत. दरमहा दरमहा दहा तारखेला ई सी सी डे तसेच इतर गोष्टी, गाणी, खेळातून चिमुकल्यांचा विकास, शिक्षणाची गोडी लावण्यासाठी तऱ्हेतऱ्हेचे प्रयत्न होत आहेत आणि अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईकडून हे प्रयत्नांची वाटचाल सुरू झालेली आहे. बघा, लोकमतमध्ये आलेली ही न्यूज आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये आलेली न्यूज आहे. नक्की याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे हे सर्व सविस्तरपणे जाणून घेऊया. जिल्ह्यातील अंगणवाड्यामध्ये आता लहानग्यांच्या शिक्षणाचा एक आनंददायी अध्याय सुरू झालेला आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार आता केवळ पोषण आहारच नव्हे तर अंगणवाड्यांमधून आनंददायी पूर्व प्राथमिक शिक्षणही दिले जात आहे. या महिन्यापासून तीन ते सहा वर्ष वयोगटातील सुमारे दीड लाख चिमुकल्यांना या शिक्षणाचे धडे गिरवायला सुरुवात केली आहे. आणि जिल्ह्यात आनंदी बाल प्रशिक्षण हे मार्चपासून देण्यात आलेले आहे. प्रशिक्षणाचे आणखी काही टप्पे राहिलेले आहेत. नव्या शैक्षणिक धोरणात सेविकांची भूमिका ही शिक्षकांप्रमाणेच असणार आहे, त्यामुळे त्यांना शिक्षकांप्रमाणे प्रशिक्षण सुरू झालेलं आहे. ज्या सेविका बारावी उत्तीर्ण आहेत त्या सेविकेंचं प्रशिक्षण इथं सुरू केलेलं आहे. आणि आता पोषण पोषण ट्रॅकर ॲपवर तसेच ई आकार पोर्टलवरून दररोज अंगणवाडी सेविका व मुलांना शारीरिक, बौद्धिक विकास, भावनिक विकास, सामाजिक विकासाचे वेगवेगळे धडे भेटत आहेत. आणि त्यानुसारच अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी त्या लहानग्यांना, चिमुकल्यांना त्या शिक्षणाची गोडी लावण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. तसेच पहा, दरमहा दरमहा दहा तारखेला ई सी सी डे साजरा केला जातो. दरमहा दहा तारखेला प्रारंभिक बाल्यावस्था आणि बालशिक्षण दिवस म्हणजेच की ई सी सी डे साजरा करण्यास शासनाचे निर्देश आहेत. या दिवशी अंगणवाड्यांमध्ये कथाकथन, चित्रकला, हस्तकला, सांस्कृतिक कार्यक्रम, पर्यावरण निरीक्षण, गाणी, गोष्टी आदी उपक्रम घेतले जातात. विशेष म्हणजे या दिवशी पालकांनाही याच्यामध्ये सहभागी करून घेतले जाते आणि पालक आणि बालक या दोन्हींकडून हे उपक्रम घेतले जातात, जेणेकरून घरी असताना पालकांनी त्यांच्या मुलांना कशा पद्धतीने शिक्षणाचे धडे द्यायचे, कशा पद्धतीने त्यांना त्यांचा खेळातून विकास करायचा, हे सर्व सविस्तरपणे त्या दिवशी त्यांना सांगितले जाते. तर अशाच पद्धतीने अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई या चिमुकल्यांचा विकास करण्यासाठी खूप प्रयत्न करत आहेत, पण सरकार कुठेतरी कमी पडत आहे असं वाटत आहे, कारण की हे चिमुकलेच उद्याचं येणारं भविष्य आहे आणि ह्या भविष्य घडवणाऱ्या महिलांचंच भविष्य धोक्यात आहे, अंधारात आहे. एवढ्या कष्ट करून, तळागाळापासून काम करून अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांना हवं तेवढं मानधन, हवं तेवढा कर्मचाऱ्यांचा दर्जा, त्यांना पेन्शन व ग्रॅज्युएटसाठी लढाव्या लढावे लागत आहे. ही मोठी खंत आहे.
तळागाळापासून काम करणाऱ्या आणि उद्याच्या येणाऱ्या पिढीसाठी या अंगणवाडी सेविका व मदतनीस झटत आहेत. तर सरकारने सुद्धा यांचा विचार करायला हवा, यांना सुद्धा इतर शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे दर्जा देऊन त्यांचे सुद्धा जीवन आनंददायी बनवायला हवे, अशीच माझी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारे अंगणवाडीचे नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.